नमस्कार, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. अ, घनकचरा व्यवस्थापनासंदर्भात आपला गोदरेज हिल पासून अ, रोनक सिटीपर्यंत जो स्मार्ट सिटीचा रोड बनवलेला आहे, त्या रोडवर कचरा पडल्याच्या काही सदस्यांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. अ, त्या अनुषंगाने महापालिकेतर्फे तो संपूर्ण रोड दररोज स्वच्छ करण्यासाठी अ, महिला आपल्या ज्या कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती ऑलरेडी केलेली आहे आणि संबंधित स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक यांनाही तो रोड दररोज स्वच्छ होईल आणि याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अ, त्या रस्त्यावर काही आपल्या घनकचरा व्यवस्थापनाच्या गाड्या एल आर सी उभ्या राहतात याबाबत तक्रार होती, त्याबाबतही मा- आपल्याकडून शहानिशा करण्यात आलेली आहे. सदरच्या गाड्या ह्या घंटागाडीमधून मोठ्या एल आर सी मध्ये कचरा ट्रान्सफर करण्यासाठी उभ्या राहत होत्या, त्यांनाही या कार्यालयाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत की सदर गाड्या तिथे उभ्या करण्यात येऊ नयेत. त्याचबरोबर अ, जे काही वाहनतळ म्हणूनही काही ठिकाणी गाड्या उभ्या केल्या जात होत्या, तर त्यांनाही सूचना दिलेली आहे. त्यांना आपला जो बारावीचा घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी गाड्या पार्क करण्यासाठी याबाबत अ, या कार्यालयाकडून अ, सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच जे काही आपले अ, मोठे रोड आहेत स्मार्ट सिटीचे, त्या रोडची स्वच्छता करण्यासाठी अ, आपल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून पॉवर स्वीपर जे आहेत मोठे, तर तेही खरेदी करण्याची प्रक्रिया केलेली आहे. त्याच्या वर्क ऑर्डर इश्यू झाले आहेत. पुढील एक महिना ते दीड महिन्यात आपल्याकडे पॉवर स्वीपर येतील, जेणेकरून हे जे मोठे रोड आहेत ते अगदी स्वच्छ आणि क्लीन राहतील याबाबत दक्षता घेण्यात येत आहे. अ, संबंधित अ, त्या ठिकाणी काही खाऊगल्ली आहे, त्या खाऊगल्लीमधील सर्व अ, जे काही दुकानदार असतील किंवा जे काही व्यापारी असतील त्यांनाही सक्त सूचना दिलेल्या आहेत. जो काही कचरा त्यांचा आहे तो कचरा उघड्यावर टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तो कचरा हा डस्टबिनमध्ये ओला सुका याप्रमाणे वेगळा करून ते महापालिकेच्या ज्या काही नाईट शिफ्टला गाड्या येतात त्याच्यामध्ये देण्याबाबत सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि महापालिकेतर्फे सर्व नागरिकांनी आम्ही आवाहन करतोय की कोणीही उघड्यावर कचरा टाकू नये. त्याचबरोबर सिंगल यूज प्लास्टिक आहे त्याचाही वापर कोणी करू नये. जर केल्यानंतर अ, जो काही शासनाने याच्यामध्ये दंड दंडात्मक प्रोव्हिजन केलेली आहे त्याप्रमाणे दंडही करण्यात येईल. मी सर्वांना आवाहन करतो की आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि चांगलं ठेवण्यासाठी सर्वांनी महापालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.